या जिजाऊ सृष्टीवर नेहमीसारखा गर्दीचा लोट दिसत असला तरी त्यात पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला मंत्री महोदयांनी व्यक्त केली त्याप्रमाणे शिस्त न वाढवता आली, याबद्दलही आपल्याला पुढच्या कालखंडामध्ये काम करावं लागणार आहे. आजच्या या 427व्या जिजामातेच्या जयंतीनिमित्त आणि माझ्या अमृत महोत्सवी सत्कारानिमित्त या जिजाऊ सृष्टीवरील या भव्य दिव्य कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष इंजिनियर विजय घोगरे सर, ज्यांच्या शुभहस्ते सपत्नीक आमचा दोघांचा इथे सत्कार करण्यात आला, तशी 75 माझी आहे, परंतु ही 75 गाठण्यामध्ये जरी माझ्या बायकोचा केवळ 45 वर्षाचा सहभाग असला तरी तो एका अर्थाने शतकाच्या पलीकडेचा आहे.
मुशीरभाई
त्यामुळे ज्यांच्यामुळे माझाही सत्कार झाला आणि त्यांचाही झाला आणि यामध्ये ज्यांनी संपूर्ण मनमोकळेपणाने नंतरच्या कालखंडामध्ये अलीकडे अगदी सविस्तरपणे मराठा सेवा संघाकडून असलेल्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत, ते सन्माननीय मंत्री महोदय प्रतापरावजी जाधव साहेब, मंचावरील विविध राज्यातील तसेच महाराष्ट्रातील मराठा सेवा संघ आणि सर्व पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम माझा जो काही अमृत महोत्सवी सत्कार आपण इथे केला आणि सत्यशोधकी आयाजी पाटील आणि पंढरीनाथ पाटील दोघांची पगडी गंगाधर कुठे? आयाजी पाटील तुला माहीत नसतील कदाचित, ज्यांचा उल्लेख केला यांनी, ते सहकारी होते. या दोघांची पगडी बरीचशी सारखीच होती आणि या पगडीला जसं तुम्ही पुण्यामध्ये आम्हा उभयतांचा सत्कार करत असताना फुलेंची पगडी दिली, तशी आम्ही तुम्हाला या जिजाऊ सृष्टीवर 100% हमी देतो, शब्द देतो, खात्री देतो की श्वासाच्या शेवटापर्यंत आम्ही तुम्ही व्यक्त केलेल्या भावना आणि आमच्या डोक्यावर टाकलेली ह्या पगडीची जी काही भूमिका आहे तिच्याशी प्रामाणिक राहू आणि काम करू, एवढीच आमची इच्छा आहे. तुम्हा सर्वांनी माझ्या या अमृत महोत्सवी सत्कारानिमित्त शतक महोत्सवासाठी पुन्हा एकदा आपण इथे जमावं ही जी काही जिजाऊ चरणी प्रार्थना केलेली आहे त्याबद्दल मी एवढंच म्हणू शकेल की जिजाऊंनी तुमची ही सगळी प्रार्थना मान्य करावी, प्रत्यक्षात आणावी, एवढीच मी सुद्धा जिजाऊ चरणी प्रार्थना करतो. बंधू आणि भगिनींनो, माझा जसा अमृत महोत्सव आहे तसा सुरुवातीला गंगाधर यांनी या सर्व लोकांनी किंवा शाहीर कांबळे आणि वक्त्यांनी जे सांगितलं की भारतीय संविधान हे आपल्या सर्वांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि संविधान तुमच्या आमच्या जगण्याचं, जीवनाचं एक बहुमोल असं एक शस्त्र आहे, शास्त्र आहे आणि सूत्र आहे. हे जोपर्यंत ठीक आहे तोपर्यंतच आपण ठीक आहोत. मला सांगताना आनंद होतो की भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्ष सुरू आहे आणि माझे अमृत महोत्सवी वर्ष सुरू आहे. जगाच्या पाठीवर भारतासह अगदी आपल्या जिल्ह्यातही आणि राज्यातही अनेक लोक तोंडामध्ये सोन्याचे चांदीचे चमचे घेऊन, हातामध्ये चमचे घेऊन जन्माला आलेले आहेत. पण सिद्धार्थ, मी पुरुषोत्तम खेडेकर एकमेव असा आहे की जो हातामध्ये संविधान घेऊन जन्माला आलोय असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि त्यामुळे या अमृत महोत्सवी संविधानाच्या वर्षामध्ये या संविधानाचं संपूर्ण जे काही जबाबदारी आहे, त्याचं महात्म्य आहे, महत्व आहे, ते शेवटपर्यंत पोहोचवण्याची, टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. काही विस्कळीतपणा येतो, येत असतो, जात असतो, त्या पद्धतीने आपण पुढे जाऊया. माझ्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त बरचसं मी त्या दिवशी पुण्याला बोललेलो आहे. त्याच अंगाने थोडंफार काही गोष्टी सांगायच्या झाल्या तर मी बुलढाणा जिल्ह्याचा आहे आणि बुलढाणा जिल्ह्यात किती ग्रेट माणसं जन्माला आलेले आहेत याची यादी तुम्ही सर्वांनी सांगितलेली आहे. त्या ग्रेटमध्ये तुम्ही सर्वांनी माझा समावेश केला आहे, याबद्दल मी आपल्या सर्वांच्या प्रती कृतज्ञ आहोत. पण आपण सर्वांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की मराठा सेवा संघ हा काही एकट्याने मी काही केलेला अशातला काही भाग नाही. जसं शिवराज्याबद्दल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याबद्दल सातत्याने बोललं जातं आणि महाराज नेहमीच सांगायचे की हे स्वराज्य निर्माण केलंय हे जरी खरं असलं, त्यातला मी एक असलो तरी मावळे जे आहेत यांचं बलिदान, यांचं योगदान आणि यांचं कार्य आणि शेवटच्या क्षणापर्यंत जीवाची पर्वा न करता जे काही लढलेले आहे त्यांचं काम मोठं आहे. आणि त्यामुळे तुम्हा सर्वांचं जो काही माझा सत्कार आहे हा एकटा पुरुषोत्तम खेडेकर, एखादा खेडेकर, स्वप्नील सौरभ किंवा आमच्या स्नेहाचा नाही तर सर्वांचाच आहे, याचा मला अभिमान वाटतो. माझं कुटुंब हे गंगाधरने सांगितलं, अधिकृतपणे जरी आम्ही 5 लोकांचं कुटुंब असेल, माझ्या बहीण भावंड असतील, काही असतील, हे लोक सरले, तरी माझ्याकडे गंगाधरनी सांगितलं तसा गंगाधर सारखे गंगाधर आहे, किशोर असे अनेक मुलं मुली आहेत आणि ते सर्वजण काम करतायत. मराठा सेवा संघाच्या या कामामध्ये वृद्धी व्हावी, पुढे जावं. आता मंत्री महोदयांनी ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत ह्या आपल्याला पूर्ण करायच्या, त्या मी सांगणं काय किंवा त्या सांगणं काय ते अत्यंत गरजेचं आहे. यापूर्वी सुद्धा मी अनेकदा म्हणालो की ज्या शिवधर्माबद्दल आपण बोलतो तिथं आपण अनेक बरेच जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत, बरेचसे पर्याय दिलेले आहेत. त्यामुळे किमान त्या दृष्टीने, त्या दिशेने जाण्यासाठी आपण काही काही निर्णय घेऊ शकतो काय, चर्चा करतो. एक तर पहिली गोष्ट लग्नाच्या बद्दल मी तुम्हाला तुमच्या माझ्यासमोर झालेला, माझ्या लग्नाला 45 वर्ष झाले. मी इंजिनियर झाल्यानंतर माझ्या घरामध्ये त्यावेळेसच प्रतापराव पोरी बिरी सांगून येत होत्या, पण वडिलांनी सांगितलं की बाबा त्याचं तो काय ठरवलं असेल ते माहिती नाही. आजपासून 50 वर्षापूर्वी माझ्या आई वडिलांनी मला सांगितलं की तू काय लग्न करायचं तुझ्या पद्धतीने कर, आमचा काही त्याच्यात काही म्हणणं नाही, पण तुझ्या मागे दोन पोरी आणि दोन पोर अजून आहेत, त्याच्यात अडथळा येणार नाही याची काळजी घे. माझ्या लग्नाच्या पूर्वी मी माझ्या या दोन बहिणाचे दोन भाव जे माझ्यापेक्षा लहान होते लग्न लावले आणि ते पोरं घेऊन त्यांच्या माझ्या लग्नामध्ये हजर होते, लक्षात घेतलं पाहिजे. मुलगी पाहण्यासाठी माझी एकच इच्छा होती, मी यापूर्वी सांगितलं, जे पालक असतील आणि जे लग्नाचे पोरं असतील, तुम्ही तुमच्या स्वतःच्या पायातली खेटर किती दिवस पुरतात जोडे, बोला, जोडे किती दिवस पुरतात घेतले तर चपला शर्ट 2-2 3-3 वर्षांनी जे फेकावे लागतात, 6 महिन्यात जे फेकावे लागतात, असे चप्पल जोडे किंवा कपडे सुद्धा जे कॉलेजमधले मोठमोठे हिरो म्हणणारे पोरं आपल्या स्वतःच्या पसंतीशिवाय घेत नाहीत. मायबापांनी आणलेले कपडे किंवा चप्पल जोडे पोरं फेकून देतात, पोरी फेकून देतात. तेच पोरं पोरी कदाचित मंगळावर जाणारे यान कसं असावं याचं सुद्धा बरचसं निरीक्षण करतात, पण स्वतःच्या जीवनात येणारा पार्टनर, आपला नवरा किंवा आपली बायको स्वतः निवडत नाही, ही आपल्या सगळ्यात मोठी खोट आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. 50 वर्षापूर्वी मला माझ्या मायबापाने, बिन शिकलेल्या शेतकरी मायबापाने परवानगी दिली आणि स्वतः निवडलेली वस्तू किती चांगली असते हे जसं तुमचं चप्पल जोडावं येतं तशी माझी बायको पाहिल्यावर तुम्हाला एकदा तरी वाटायला पाहिजे ना काय नुकसान झालं. त्यामुळे सुरुवातीला पहिल्यांदा तुम्ही विचार करा की आपली बायको आपण निवडली पाहिजे. माझं लग्न लावण्यासाठी माझी अट एकच होती की पहिला प्रेफरन्स होता रजिस्टर मॅरेज, कोणी काही घ्यायचं नाही द्यायचं नाही, जुन्या कपड्यावर जायचं, रजिस्टर करायचं. पण त्यावेळेस सुद्धा मंत्री महोदय खूप अडचण होती. त्यावेळेस सुद्धा आपल्यातले बरेचसे देशमुख पाटील छत्रपती शिवाजी महाराजांच्या झेंड्याच्या वर आमचा झेंडा उडतो असं सांगत होते. आणि जर मी त्यावेळेस अत्यंत सुंदर होतो, तुम्हाला सांगतो, लक्ष द्यायला हरकत नाही. 50 वर्षापूर्वी पोरं पोरी बघायचं म्हणलं तर इकडून तिकडे निरोप 10 जेवणावळी अमकं तमकं तुम्ही उल्लेख केला त्याचा. पण मी जेव्हा निरोप पाठवायचो की तुमच्याकडे एखादी मुलगी, मला माहीत झालं, साधं तुम्ही लक्षात घ्या की एखादं घड्याळ घ्यायचं तुम्हाला, अमुक एक पर्टिक्युलर घड्याळ घ्यायचं झालं तर जे दुकान असेल ते दुकान तुम्ही शोधून काढता आणि ते दुकान शोधल्यावर तुम्ही तेच घड्याळ जर मिळालं तर कुठल्याही किमतीत घेता. त्याच पद्धतीने मला असं लक्षात आलं की आपल्याला आपल्या पसंतीची बायको पाहिजे.
त्या सगळ्या अटी बाकीच्या होत्या, ग्रॅज्युएट वगैरे वगैरे सगळ्या. तर जिथे जिथे मुली आहेत माहीत झालं तिथे जाती धर्माच्या पलीकडे जाऊन मी चौकशी केली, त्यांनी माझ्याशी संपर्क साधला. पण रजिस्टर मॅरेज करायचं म्हणलं की सगळेचे सगळे कुठेतरी अडचणीत यायचे. शेवटी आता आपलं काही होत नाही असं गृहीत धरून मी बाजूला झालो होतो. पण अचानक हे स्थळ आलं आणि जवळपास मी नवरा म्हणून त्यांच्यावर लादल्या गेलो अशी परिस्थिती निर्माण झाली. लग्न झालं महत्वाचं. लग्न झाल्यानंतर मी एकही करवली लांडगा आणला नाही. नो करवली नो लांडगा. माझं गाव अंत्री खेडेकर. 50 वर्षापूर्वी अजूनही आमच्याकडे तांब्या घेऊन जावं लागतं सकाळी. बाथरूम नाही, ड्रेसिंग रूम नाही, बेडरूम नाही. त्यामुळे शहरातल्या ह्या पोरी किंवा पोरं जर आपल्या बायकोसोबत अंतरीत आले तर ते आपला संसार आतापासूनच काही ना काहीतरी विष घालून खराब करतील. त्याच्यापेक्षा बायकोचं करवलं आपणच व्हायचं आणि बायकोची करवली आपणच व्हायची, अशा पद्धतीने मी एकट्या बायकोला तिथून आणलं. हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अंगावर नो कपडे नवीन. आता तर मी तुमच्या समोर खूप चांगल्या पद्धतीने काय वाईट झालेलं आहे हे उदाहरण एवढ्यासाठी देतो की आपण केलं पाहिजे. निदान एक तरी ठरवा की मराठा सेवा संघाने 33 कक्षाशी संबंधित असणारे जे कोणी लोक असतील त्यांनी इमाने इतबारे प्रामाणिकपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये अंधश्रद्धा, वाईट रुढ्या चाली रीती इकडे दाखवायचे आणि वागायचं दुसरं, हे संपवलं पाहिजे. आणि जो एक मोठं लग्न करेल, वाजत गाजत लग्न करेल, भटजीला दान दक्षिणा देईल, तेरवी करेल, दहावी करेल, त्याच्यावर बहिष्कार टाकण्याची आपल्याला गरज आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर याच्या गोष्टी होणार आहेत. आणि बघा, आमदार सिद्धार्थ खरात साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सामान्य व्यक्ती ह्या सगळ्या गोष्टी करू शकतात. तुम्ही आम्ही जर गेलोच नाही तर करणार काय? आणि आमदार साहेब आणि मंत्री महोदय, आमची तुम्हाला एक विनंती आहे की लग्नवाल्यांना तुम्ही सांगा की लग्न इतक्या वाजता त्यावेळेस लागलं तरच आम्ही येऊ, डीजे असेल तर आम्ही येणार नाही, दारुडे नाचणार असतील तर येणार नाही. तुम्ही म्हणाले तसं तुमचं नाईलाज अशातला काही भाग नाही, बिलकुल भाग नाही. तुम्ही जात नाही म्हणलं ना तर जाणार कुठे आहेत? हा नाही नाही नाही, म्हणून आपण ते ते करू नये. वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण समाज कार्यकर्ते आहात आणि राजकारण आहे. कारण की तुम्ही आता इथे जे काही बोलले ते माझ्यापेक्षा अति जास्त स्पष्टपणे बोललेले आहे. परंतु या सगळ्या बाबी आपल्याला सगळ्यांना एकत्रित बसूनच ठरवाव्या कराव्या लागतील, बैठका घ्याव्या लागतील, वेगवेगळ्या पद्धतीने सगळी उदाहरणं जी आहेत ती द्यावी लागणार आहेत. आणि समाज जो आहे, शेतकरी, कष्टकरी, श्रमकरी, सर्वसामान्य लोकांनी बिघडवलेला नाही, तर ज्याच्याकडे अतिरिक्त काळा पैसा आहे अशा लोकांनीच नेमकं हे सगळं प्रकरण वाईट केलेलं आहे. या सगळ्या अंगाने आपल्याला पुढे जात असताना आज माझा जो काही इथे अमृत महोत्सवी सत्कार झालेला आहे, त्यात प्रामुख्याने मराठा सेवा संघाचं जे काही काम आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. परंतु हे काम गंगाधर म्हणाला किंवा अनेक वक्त्यांनी यापूर्वी सांगितलं तसं मी स्वतः त्याचे चांगले अनुभव घेतलेले आहेत.